गुरुचरित्र करायची इच्छा तर सर्व स्वामी भक्तांची असते, पण गुरुचरित्राचे एवढे कठीण नियम ऐकल्यानंतर बऱ्याचशा लोकांना वाटतं की हे मला शक्य नाही. आजकाल धावपळीच्या या जीवनामध्ये नियमांचे पालन करून पारायण करणे बऱ्याचशा लोकांना शक्य नसते. त्यावेळेस जर गुरुचरित्र पारायण करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त या ओळी बोला. गुरुचरित्र करण्याचे जेवढे फळ मिळतात तेवढेच फळ या ओळी बोलून सुद्धा होतात. रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस स्वामींच्या समोर बसून या ओळी तुम्हाला वाचायच्या आहेत. या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. अगदी सोप्या या 4 ओळी आहे. स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा लिहून ठेवा आणि दररोज या ओळी विश्वासाने नक्की.
सुख समृद्धी, सौभाग्य, लक्ष्मी कृपेनं भरभराट आणि धनलाभासाठी अक्षय तृतीयेला नारळाचा हा उपाय नक्की करून पहा. अक्षय तृतीयेला भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तुपाचे 9 दिवे लावावे आणि देवी लक्ष्मी नारायणाला आवडीच्या गोष्टीचा नैवेद्य दाखवावा. नामस्मरण करावं, मनापासून प्रार्थना करावी. विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सूक्ताचं पठण करावं. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणं शक्य नसेल तर श्रवण करावं. असं केल्यानं जीवनात धन, पद, पैसा, कीर्ती, प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. शिवाय या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण नक्की करावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कपड्यात नारळ बांधून ठेवावा. नंतर विधिवत पूजा करावी. पूजा केल्यानंतर हा नारळ धनस्थानी म्हणजे कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवावा. असं केल्यानं संपत्तीत चांगली वाढ होऊ शकेल. अडकलेला पैसाही परत मिळू शकतो.
मित्रांनो, रोज अन्नपूर्णेचा हा मंत्र जप केल्याने घरात अन्नधान्याची कधीच कमी राहत नाही. मित्रांनो, आपण पैशासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी, ऐश्वर्यासाठी लक्ष्मीची आराधना, लक्ष्मीचे पूजन, लक्ष्मीचा मंत्र जप करतो. तसंच मित्रांनो, आपल्याला अन्नधान्याची आपल्या घरात कमी नको पाहिजे म्हणून अन्नपूर्णा मातेचा मंत्रजप आपण रोज जीही सेवा करत असू त्या सेवेतच एक माळ जप आपल्याला करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. मित्रांनो, अन्नपूर्णा जर प्रसन्न झाली तर आपल्या घरातून कोणीही उपाशी जाणार नाही. पोटभर जेवण प्रत्येकाला मिळेल, कारण अन्न धान्य कधीच कमी होणार नाही. आता हा मंत्र कोणता आहे तर हा मंत्र काही असा आहे. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः. या मंत्राचा जप एक माळ 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ जप महिलांनी पुरुषांनी कोणीही केला तरी चालतो, पण नक्की दररोज करा. श्री स्वामी समर्थ.